न्याय, मंत्रिमंडळ स्थान, मंत्रिमंडळ
पाहिजेत नाही.
असा कलंकित चेहरा या जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून पाहिजेत नाही. भावनाताई तू मागे.
राज्य मंत्रिमंडळ विस्तारात भ्रष्टाचार आणि महिला अत्याचाराच्या आरोपांनी वादग्रस्त ठरलेले संजय राठोड यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान दिल्याने वाशिममधील शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. आज त्यांनी वाशिमच्या पाटणी चौकात रस्त्यावर उतरत संजय राठोड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. तसेच आमदार भावना गवळी यांना मंत्रिमंडळात संधी देण्याची मागणीही केली. महिला अत्याचार आणि भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अडकलेल्या संजय राठोड यांना वाशिमचे पालकमंत्री करू नये अशी शिवसेना कार्यकर्त्यांची ठाम भूमिका आहे. महायुतीमधील भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने महिलांना मंत्रिमंडळात स्थान दिले, मात्र शिवसेनेने एकाही महिला आमदाराला मंत्रिपदाची संधी न दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये संताप आहे. तसेच राठोडसारख्या कलंकित नेत्याला मंत्रिमंडळात स्थान देऊन शिंदे शिवसेनेने नेमके काय साध्य केले असा प्रश्न शिवसैनिकांनी विचारलेला आहे. Washim शहरातील शिवसैनिकांच्या या आंदोलनाची शिवसेनेने गंभीर दखल घेतली नाही तर संजय राठोड यांच्या विरोधातील आंदोलन आणखी तीव्र करणार असल्याचा इशारा Washim येथील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिला आहे. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.
मागील 15 तारखेला राज्य मंत्रिमंडळाचा त्या ठिकाणी विस्तार झाला. शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला त्या ठिकाणी एक शक्यता होती व एक अस्वस्थता होती की या ठिकाणी आदरणीय आमदार भावनाताई गवळी यांचं नाव शेवटच्या क्षणापर्यंत 15 तारखेला सुद्धा 11 वाजेपर्यंत भावनाताई गवळी यांचं नाव त्या ठिकाणी संभाव्य यादीमध्ये होतं व 100% भावनाताईंना त्या ठिकाणी मंत्रिपद मिळणारच होतं. परंतु आज या ठिकाणी जर आपण बघितलं असेल त्या मंत्रिमंडळामध्ये ताईंचा विस्तार झाला नाही. हा या ठिकाणी वारंवार मागील लोकसभेपासून मागच्या लोकसभेला सुद्धा आदरणीय आमदार भावनाताई गवळी यांचं त्या ठिकाणी तिकीट कापून या ठिकाणी या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री संजय राठोड यांनी कट कारस्थान रचून त्या ठिकाणी आदरणीय भावनाताई गवळी यांचं तिकीट कापलं व जी सीट 100% त्या ठिकाणी निवडून येणार होती त्या ठिकाणी त्यांचा पराभव, त्यांना तिकीट न देण्याचं काम जर सिंहाचा वाटा असेल त्या ठिकाणी संजय राठोडचा आहे. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आज या ठिकाणी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. जर या ठिकाणी संजय राठोड यांना जर पालकमंत्रीपद दिले, त्यांनी जर ते पालकमंत्रीपद स्वीकारले, त्यांना स्पष्टपणे इशारा आहे, या Washim जिल्ह्यामध्ये संजय राठोड यांना पाय टाकू देणार नाही. जर त्यांनी पाय टाकला तर त्यांना सर्वसामान्य शिवसैनिकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. दुसरा एक आणखी महत्त्वाचा विषय म्हणजे आज या मंत्रिमंडळाचा आपण जर विचार केला, विदर्भामध्ये एक सक्षम नेतृत्व म्हणून भावनाताई गवळी यांचं मराठा समाजाचं एक सक्षम नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी पुढे आलेलं आहे. हा या ठिकाणी आमचं नेतृत्व सुद्धा असेल, त्यांना सुद्धा आमचा प्रश्न आहे की संजय राठोड ज्यांच्यावर त्या ठिकाणी महिलांचे आरोप आहेत, महिलांच्या अत्याचाराचे आरोप आहेत, त्यांना या ठिकाणी मंत्रिमंडळात स्थान देऊन एवढा त्यांचा का पुळका आला? आमची स्पष्टपणे मागणी आहे, संजय राठोड यांना मंत्रिमंडळातून बरखास्त करण्यात यावे व आदरणीय आमदार भावनाताई गवळी यांचा मंत्रिमंडळात या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात यावा. जर या ठिकाणी असे झाले नाही तर येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिकांच्या उद्रेकाला या ठिकाणी सामोरं जावं लागेल, हे स्पष्टपणे या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.
मध्ये नुकतंच मंत्रिमंडळ पार पडलं आणि खऱ्या अर्थानं हे जे सरकार आलेलं आहे यामध्ये सिंहाचा वाटा लाडक्या बहिणीचा आहे. तरीही भारतीय जनता पार्टीनं 3 महिलांना मंत्री केलं, राष्ट्रवादी अजितदादा गटाने सुद्धा 2 महिलांना मंत्री केलं, परंतु शिवसेनेमध्ये एक महाराष्ट्रामध्ये महिला म्हणून मोठं नेतृत्व भावनाताई गवळी आहे, तर त्यांनी 5 वेळा दिल्ली दरबारी या ठिकाणी लोकसभेचं नेतृत्व केलं आणि त्या विधान परिषदेचे आमदार सुद्धा आहेत. त्यांनी महिलांचे त्या ठिकाणी समस्या सोडवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतली. त्यांच्या वडिलांचा वारसा टिकवत शिवसेना विदर्भामध्ये मोठी केली, परंतु दुर्दैवाने काही शत्रूंनी त्यांच्या विरोधात कटकारस्थान करून वारंवार भावनाताईंना अडचणी आणण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं संपूर्ण Washim जिल्ह्यासह विदर्भातल्या लोकांना वाटत होतं की भावनाताईचा मंत्रिमंडळात समावेश होणार आहे, परंतु वेळेवर 15-20 मिनिटात नाव कसं कॅन्सल झालं याचा संभ्रम निर्माण झाला आहे. सर्व कार्यकर्त्यांना आम्हाला त्याचं उत्तर पाहिजे. भावनाताई ह्या त्या ठिकाणी महिलांच्या बचत गटापासून त्या ठिकाणी महिलांच्या सक्षमीकरणापासून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम करतायत. भावनाताईसारखं नेतृत्व डावललं म्हणजे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीचा अपमान आहे. आणि भावनाताईसारखं नेतृत्व महिलांमध्ये जर सक्षम असून का डावललं असेल तर सन्माननीय शिंदे साहेबांनी याचा सविस्तर त्या ठिकाणी विचार करावा. आणि याच्या आधी जो पालकमंत्री वारंवार संजय राठोड आमच्या भावनाताईंना अडचणी आणण्याचं काम करताय, वारंवार कट कारस्थान करून त्या ठिकाणी विरोध निर्माण करून ताईचा प्रत्येक ठिकाणी अडथळा निर्माण करतात, त्यांना या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि सर्व कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी सन्माननीय शिंदे साहेबांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो की भावनाताईंना या ठिकाणी मंत्रिमंडळात जर स्थान दिलं नाही तर या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही या ठिकाणी राजीनामा देतो आणि आम्ही फक्त भावनाताई यांचे समर्थक आहोत, आम्ही दुसरे कोणाचेही समर्थक नाही. भावनाताई गवळीच्या मागे फार मोठा जनसागर आहे. भावनाताई गवळी या सक्षम नेतृत्व आहेत. येणाऱ्या काळात भावनाताई गवळी मंत्रिमंडळात एक जागा राहील तिथे त्यांना घेतलंच पाहिजे. हा आमचा सर्वांचा या ठिकाणी नारी सन्मान झाला पाहिजे, ही आमची सर्वांची मागणी आहे. या देशामध्ये यत्र नारी पूज्यते रमन्ते तत्र देवता, देवासमान आम्ही या ठिकाणी नारीला मानतो, पूजतो. एक सक्षम नेतृत्व निर्माण झालं, त्यांना नारीला का संपवतात हा सर्व आमच्या बांधवांचा या ठिकाणी तुम्हाला सवाल आहे. भावनाताईला न्याय मिळालाच पाहिजे. भावना.